Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
काय मग आता मतदान आलंय, कसं काय?
आम्ही कुणालाच मत देणार नाही.
का बरं?
नाही बुडवून घालवणार नाही, एकाला नाही. काय आम्हाला देतात गटुळ?
काय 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 दिलं नाही, काय पाहिजे होतं?
काय ना काय दिलं आम्हाला? पाणी नाही आम्हाला, दुनिया नाही. निवडून यापुरतीच तेवढी छान बोलत्यात, पाया पडत्यात, दर्शन घेत्यात.
बर बर बर
तेच काय हो, बरोबर बोलती ती माया लेका ते.
अगदी अगदी.
आणि काय करते ते आमच्यासाठी, गोरगरिबांसाठी सांगा तुम्ही. यंदा पाऊस नाही, दोन वर्ष झालं, काय दिलंय त्यांनी गटुळी आम्हाला? तर त्यांना मत द्या. ही काय सुमित्री पवार ते म्हणलं आता पोरं कशाला काढता लाईट बंद करून? ह्यो सीजन आवरा स्वतः टीव्हीला लावलंय, त्याला सांगा माझं नाव दा शिवरी गावात अशी बाई बोलली. हा नाही देणार मग तर संपलं बोलणं.
पण मतदान देणार नाही कसं हो असं?
नाही देणार, बुडून बुडून घालवायचं.
द्यायचंच नाही. लयच नाराज आहे तुम्ही.
मत बुडवायचं नाही, आपलं दुसरी गाई उभी आहे.
पण मला काय म्हणायचं आता, ती तसं जसं काका म्हटले, आता तुम्हाला यांना नाही द्यायचं मतदान, सगळे मिळून अडोतीस जण उभी आहेत.
हा
मग अडोतीस जणांपैकी एक जणाला तरी.
ते देव मला बुद्धी दिल ना पांडुरंग,
कुणाला हा कुणाला तरी देऊ.
हा
त्याला बघेल
हा
बर
मिटलं.
बर आता गावात पाण्याची काय समस्या, कसं काय?
काय पाण्याची समस्या आहे आमच्या इथं?
पाण्याला उठायला गोड्याला पाणी चाललंय.
कॅनलला पाणी हवं लय. आमची इथं पोरं सोरं नुसती घरी पाणी तापून देत नाही, आंघोळच घालतोय आम्ही.
अहो तुम्ही आलाय आमची घ्यायला, पण काय परिस्थिती आहे तिच्या
हा माझी टीव्हीला बातमी लावा अशी बोलले, लावा माझ्या टीव्हीला दिसली पाहिजे.
टीव्हीला लावायची मावशी, टीव्ही टीव्हीला लावणार आहे पण.
लावा लावा टीव्हीला लावा.
ऐका की म्हणजे खरे सांगते, काय देते कोण गोरगरिबांना निवडून येस्तोरच दादा चांगली बोलतात, बोलतात चांगली बोलतात का सांगा बरं?
बर काय आता तुम्ही आमच्यापेक्षा वयाने ज्येष्ठ आहे, तुम्हालाच माहिती, तुम्ही सांगायचं अनुभवाचं काय बोले, काय फरक?
काय अनुभवाचं बोल बोलायचं काय? आता ही गुरं डोरं काय ना मरायला लागली. हे कसले जैन लोकांनी खायला दिले गुरांना, मग ह्या उभे राहणाऱ्यांनी दिलं का काय?
बर
माकडांनी दिलं का सांगा?
हम्म. बर
विचार तरी गेला. काल एक आली, आज एक आली, परवा एक आली, सगळी पायाच पडा येतात छेवणी उभी.
पाया पडते तुम्ही?
हा हा
मग अशी करतात म्हणजे पायच पडली.
हा हा
पण जेवणी का थोडी लोक होई.
प्रत्येकाला वागते सांग, असं नाही ना.
बर बाबा कस काय परिस्थिती आहे, मतदान करणार का नाही?
बरी करू की कुणाला
आता काय वाटतं, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
कुणाला मग ज्याला वाटन त्याला करू.
मग तरी तुमच्या मनात असेल ना काहीतरी की आता बघा सुप्रिया सुळे याच्या आधी होते, आता सुनेत्रा पवार पहिल्यांदाच उभं राहिलं, मग काय वाटतं बघ कोण होईल?
कोणाला कोणाला देऊ एखाद्याला.
मग काय भावी खासदार समजा द्यायचंय मतदान का, काय अपेक्षा काय आहे? काय करावं त्यांनी?
तुम्ही एवढे अनुभवी आहेत.
आणि बळ मस्त आहे, पण पाणी दोन दोन महिन्यांनी येते.
बर, दोन महिन्यांनी पाणी येतंय.
हे करायचं. हा.
आता ती चारा छावणी जनावर आणली काय?
हा.
किती जनावर?
दोन.
दोन आहेत का?
हा.
मग कसं काय चारा मिळतो का नाही इथं?
मिळतो एक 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 कॅरेट.
एक कॅरेट भागतं का त्याच्यात?
हा.
पुरतं का नाही?
काय बघताय मग?
वे अवघड झालंय नाही का पाण्याचं?
काय
पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती गावात?
कसली बेकार लेन.
लय बेकार.
नाही बेकार.
मग आता कसं काय बरं, काय करायला काय पाहिजे होतं?
करू.
काय वाटतं तुम्हाला? एवढे दिवस झाले आता तुम्ही आता एवढ्या अं, दिवसापासून आता काम करताय, बघताय राजकारणी तुम्ही आता अं, एवढा जुना काळ बघितलाय काका, काय वाटतं काय करायला पाहिजे होतं?
हा हा हा.
आज अं, छावणी उभी राहायला लागली, याच्या आधी पाणी असेल पण शिवरीमध्ये नाही, याच्या आधी अगोदर
हा. टिपका नाही. दोन दीड वर्ष झालं पाणी नाही यायचं शिवरीला.
बर, मग काहीच केलंच गेलं नाही काय.
हम्म.
मग पिण्याच्या पाण्याचं पण अवघड आणि शेतीच्या पाण्याचं अवघड.
अवघड समजा एकदम पडकं पडल्यास.
हं, वसाड पडलं या सगळं.
हा.
मग मतदान करणार कोण?
करू आम्ही, ज्याची इच्छा होईल त्याला करू. असं.
धन्यवाद.
हा.
दोन वर्ष झालं आम्हाला बाजरी नाही, धान्य नाही, गहू नाही. सांगा, शेताला हिरी असल्या हिरीत पाणीच नाही आमच्या. कशाने भिजवायचं? नव्हतं तर आम्ही कोणाला भीक बी मागत नव्हतो, म्हणजे उदाहरण.
हम्म.
पण आज तीन तीन वर्षाच आम्ही गहू खाणार का? खाणार का घरचे? खाणार नाही ना. मग बाजरी नाही.
तीन वर्ष झालं काय पिकलंच नाही राहणार.
अहो तीन वर्षांनी तीन वर्ष झालं गहू बाजरी पिकलेली.
बर,
मग त्याच्यावर काय तोंड नाही ते.
मग आता कसं काय करताय तुम्ही घरचं जनावराचं कसं काय?
मग विकत आणते तर.
बर.
किलोनी बाजरी आणायची, चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये किलोनी बाजरी आणायची आणि खायची.
हा?
काय करायचं?
हम्म.
उपाशी राहता येत नाही पोरं सोर.
हम्म.
पैसा नाही अडका नाही जवळ येत.
बर,
<laughs> शेती असल्या आम्हाला चिकार चिकार पिकतं पावसाळा.
जरा अवघड झालंय आता, आहे का नाही?
लय अवघड.
हा, किती दिवस आहे? दोन दोन एक वर्ष झाले का?
हा हा.
हा, मग आता उत्पन्न नाही म्हणलं लयच आता.
लय.
बरं, आज गावची यात्रा आहे आणि तुम्ही इकडे छावणीत कसं काय?
मग काय आहे? मग हे कुठं यांना सोडता?
जनावर पाहिजे आता यात्रा नाही काय नाही, हा?
हम्म.
पाहुणं रावळ कसं काय बोलवायचं मग आता?
ते पक्क्याच मग कोणी घरी घरचे.
मग तुम्ही आपल्या इकडे जनावर पाहिजे यावं लागतं आहे का नाही? अवघड झालंय आहे का नाही?
पोळ्या खायला नाही.
दुष्काळ या वेळेला लयच भीषण आहे पण आपल्याकडे.
लय बेकार.
हा, मग जनावरांना जर पोटाला अन्न नाही तर आपल्याला कसं खायचं आहे की नाही?